तर मित्रांनो, आज रविवार आहे आणि आज नरखेडचा आठवडी बाजार आहे. तुम्ही पाहू शकता सायंकाळचे या ठिकाणी 4 वाजलेले आहे, बाजार पूर्णपणे भरलेला आहे. आणि पाहूया आज बाजारामध्ये काय स्वस्त आहे आणि काय महाग आहे. आणि 2 दिवसानंतरच संक्रांतीसुद्धा आहे, तर संक्रांतीचा सुद्धा आज या ठिकाणी बाजार भरलेला आहे. आणि चला बघूया बाजारामध्ये काय आज नवीन आलेला आहे विकण्यासाठी, पाहूया आपण. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बाजार पूर्णपणे भरलेला आहे आणि संक्रांतीसुद्धा 2 दिवसाच्या जवळ आलेली आहे. आणि पाहूया संक्रांतीनिमित्त काय काय आज बाजारात विकायला आलेलं आहे. भाऊ भाऊ या पेंड्या किती रुपये किलो दिल्या? 80 रुपये किलो. तुम्ही पाहू शकता संक्रांतीच्या पाडव्यावर घरोघरी हा महाराष्ट्रीयन फळ आहे मित्रांनो, घरोघरी हा फळ खाल्ला जातो आवडीने. याच हिवाळ्याच्या वेळेस पेंड्या संक्रांतीच्या वेळेस बाजारात विकायला येतात. 80 रुपये किलो आहे. तुम्ही सांगा तुमच्या गावाला किती रुपये किलो आहे पेंड्या, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणखी जाऊया बघूया काय आज महाग आहे स्वस्त आहे. त्यानंतर या ठिकाणी मेथीची भाजी आपण विचारूया. काकू, मेथी कशी दिली? 15च्या 2. तुम्ही पाहू शकता नरखेडच्या रविवार बाजारामध्ये मेथीची भाजी 15च्या 2 जुड्या. बघा किती स्वस्त आहे नरखेडचा बाजार. तर मित्रांनो, संक्रांतीचा हा पूर्ण बाजार भरलेला आहे आणि बघूया संक्रांती म्हणजे आणखी बाजारात काय काय विकायला आलेलं आहे. पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला लाल गाजर दिसेल, त्याच बाजूला तुम्हाला टमाटर वांगे सुद्धा दिसेल. तुम्ही पाहू शकता. भाऊ गाजर कशी दिले? भाऊ भाऊ गाजर कशी दिले? गाजर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी गाजर 40 रुपये किलो, लाल भोर मोठे गाजर. संक्रांतीचा बाजार पूर्ण भरलेला आहे. टमाटर 10 रुपये किलो, मागच्या वेळेस सुद्धा हाच रेट होता. तुम्ही पाहू शकता ताजे टमाटर 10 रुपये किलो. संक्रांती जवळ आलेली आहे आणि बाजारात नागरिकांची मोठी गर्दी झालेली आहे. या ठिकाणी संक्रांतीची सर्वजण खरेदी करत आहे. आणि पाहूया या ठिकाणी अद्रक लसूणचा भाव काय आहे ते विचारूया व्यापाऱ्याला, काय म्हणतात ते. काही ग्राहक या ठिकाणी अद्रक लसूण घेत आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. भाऊ लसूण कसे दिला? किती? तुम्ही पाहू शकता नरखेडचा बाजारभाव लसूण 100 रुपये किलो. या वर्षाच्या सुरुवातीचाच हा भाव आहे. अजूनपर्यंत या ठिकाणी काही लसणामध्ये तुम्हाला काही कमी दिसणार नाही. 100 रुपये पाव म्हणजे 400 रुपये किलो. सर्वात महाग वस्तू ही बाजारातील लसूण. नंतर या ठिकाणी बघा केळं लागले आहे दुकानामध्ये. या ठिकाणी केळं 40 रुपये 30 रुपये डझन केळं या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. तुमच्या गावाला किती रुपये केळं आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पूर्ण बाजारामध्ये तुम्हाला ताजा भाजीपाला मिळेल. दूरदूरचे कास्तकार व्यापारी आपापला माल या ठिकाणी घेऊन येतात विकण्यासाठी. तुम्ही पाहू शकता सायंकाळी 4 वाजलेला आहे, संपूर्ण गर्दी झाली आहे मार्केटमध्ये. 2 दिवसावर संक्रांती आलेली आहे आणि आज सर्वात जास्त गर्दी आहे या बाजारामध्ये. या ठिकाणी शिंगाडे तुम्ही पाहू शकता खूप आवडीने खातात महाराष्ट्रीयन लोक.
भाऊ, शिंगाडे कसे दिले? 30 रुपये पाव शिंगाडे. तुम्ही पाहू शकता, हे शिंगाडे नागपूरला सर्वात महाग आहे, पण आमच्या नरखेड या गावामध्ये सर्वात स्वस्त शिंगाडे 30 रुपये पाव. सर्वजण आवडीने खातात. पाहू शकता या ठिकाणी तुम्ही मेथीची भाजी विक्रीस आलेली आहे. 10 रुपये एक, 15 रुपयाचे दोन. खूप स्वस्त आहे नरखेडचा बाजार यावेळेस. संपूर्ण ताजा हिरवा भाजीपाला नरखेडच्या संडे मार्केटमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. सर्वात स्वस्त भाजीपाला. दूरदूरच्या गावातून लोक या ठिकाणी बाजार करण्यासाठी येतात. या ठिकाणी तुम्हाला मिळेल कांदे आणि आलू. भाऊ, कांदे कसे दिले? कांदे कांदे 30 आणि आलू? आलू 25. तुम्ही पाहू शकता, कांदे 30, आलू 25. बाजारातील एकमेव असं दुकान या ठिकाणी तुम्हाला कांदे आणि आलू मिळतील. ग्राहकांची बघा किती गर्दी आहे या ठिकाणी. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नागरिकांची मोठी गर्दी झालेली आहे बाजार करण्यासाठी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चिकू आलेला आहे बाजारात विकण्यासाठी 80 रुपये किलो या ठिकाणी. त्याचबरोबर पपई सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळेल. भाऊ, पपईचा भाव काय? 60 रुपये किलो या ठिकाणी तुम्हाला पपई मिळेल. तुम्ही पाहू शकता नरखेडचा सर्वात स्वस्त बाजार. कुठल्या ठिकाणी तुम्हाला इतका स्वस्त भाजीपाला फळं मिळणार नाही. आणखी समोर जाऊया, थोडं पाहूया काय काय आला बाजारामध्ये. तुम्ही पाहू शकता एकाच दुकानात सर्वात जास्त तुम्हाला या ठिकाणी भाजीपाला मिळेल. त्या ठिकाणी तुम्हाला गाजर मिळेल, त्या ठिकाणी तुम्हाला सांबार मिळेल, मेथी मिळेल, मिरची मिळेल, सर्व भाजीपाला एकाच दुकानामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता संक्रांती जवळ आलेली आहे आणि या ठिकाणी तीळ, गूळ आणि शेंगदाणे या ठिकाणी विकायला आलेले आहे. नागरिकांची या ठिकाणी गर्दी झालेली आहे.
तुझं आलं पाहिजे टीव्हीवर.
तिळगुळ घेण्यासाठी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नागरिकांची गर्दी झालेली आहे. तीळ, गूळ आणि शेंगदाणे एकाच दुकानामध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळेल. गूळ किती रुपये किलो आहे भाऊ?
50.
फक्त 50 रुपये. अरे वा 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 वा. त्यानंतर तीळ, तीळ 160 रुपये. A1 तीळ. तुम्ही पाहू शकता मित्रांनो 50 रुपये फक्त गूळ आणि तीळ या ठिकाणी 160 रुपये किलो. त्यानंतर शेंगदाणे
100 रुपये.
100 रुपये किलो. तुम्ही पाहू शकता शेंगदाणे किती टपोर आहे या ठिकाणी. खरोखरच या ठिकाणी तिन्ही पद्धतीचे जे तुम्हाला मिश्रण मिळणार आहे तिळगुळासाठी खूप छान आणि अतिशय गोड या ठिकाणी तुमचा ह्या तीळ संक्रांती होणार आहे. तुम्ही पाहू शकता
याच्या फोटो घ्या.
या ठिकाणी तिळगुळ घेण्यासाठी, तीळ आणि गूळ आणि शेंगदाणे घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली आहे. सर्वात स्वस्त संक्रांतीचा हा बाजार नरखेड शहराने भरलेला आहे. तुम्ही पाहू शकता नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येते या ठिकाणी. भाऊ, घेतला का तीळ? घेतलं का?
हा, ती घेतले ना, हे पॅकेट घेतो आती हे.
हा, फक्त एकानं होईल का?
हा.
आणि गूळ घेतला का?
गुळ बी घेतला, शेंगदाणे बी घेतले.
शेंगदाणे वगैरे? आणि काय म्हणते यावेळची तीन संक्रांत जोरात?
जोरात.
वा वा वा. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी फक्त 10 रुपयामध्ये वानवाटीचे सर्व सामान मिळेल. महिला वानवाटीसाठी जातात आपल्या मैत्रिणीकडे आणि त्यांना काही सामान घेऊन जावं लागतं. या ठिकाणी एकाच दुकानात सर्व मिळेल तुम्हाला. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लूट लागलेली आहे फक्त 10 रुपयामध्ये.
आणखी पाहू आपण मार्केटमध्ये काय काय आलेलं विकायला. हा भाऊ, कशी दिली मेथी? मेथी कशी दिली? 15च्या 2, इतक्या स्वस्त. तर मित्रांनो पाहू शकता, एक या ठिकाणी लहानसा शेतकरी आपल्या शेतातील माल घेऊन आलेला आहे आणि या ठिकाणी मेथीची भाजी विकत आहेत. बघू शकता तुम्ही किती आनंद आहे त्या चेहऱ्यावर. त्याचा बाजार रविवार सुट्टी आहे, आज या ठिकाणी तो मजा करताय, मेथी विकत आहे या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला जर पान खायचं असेल जेवल्यानंतर तर या ठिकाणी पान सुद्धा उपलब्ध आहे नरखेडच्या बाजारामध्ये. नागरिकांची गर्दी तुम्ही पाहू शकता. संक्रांतीच्या 2 दिवसाआधीचा हा बाजार संपूर्ण भरलेला आहे. तीळ, गूळ, शेंगदाणे, त्यासोबतच पेंड्या आणि गाजरं सर्व विकण्यासाठी आलेल्या आहे नरखेडच्या या आठवडी बाजारामध्ये. तुम्ही पाहू शकता एका दुकानामध्ये या ठिकाणी सर्व तुम्हाला हिरवेगार दुकान दिसत आहे. सर्व हिरव्या भाजीपाला या ठिकाणी एका दुकानामध्ये. भाऊ, या तुरीच्या शेंगा कशा दिल्या?
10 रुपये.
10 रुपये पाव फक्त. मित्रांनो तुरीच्या शेंगा बघा, पाटलाच्या वावरातल्या तुरीच्या शेंगा बघा, फक्त 10 रुपये पाव. घेऊन जा बाजार घरी आणि मस्त भाजी करा. त्यानंतर हा मुळा भाऊ
10चा 1, 15 2.
10चा 1, 15च्या 2 मुळा या ठिकाणी जेवणासोबत तुम्ही खाऊ शकता. अत्यंत लाभदायक आहे हा मुळा. त्यानंतर अद्रक लसूणचा भाव विचारू आपण या दुकानदाराला, काय म्हणतात यावेळेचा अद्रक लसूणचा भाव. या ठिकाणची गर्दी, नागरिकांची गर्दी तुम्ही पाहू शकता. भाऊ, काय भाव आहे सध्या लसणाचा?
लसूण आहे भाऊ 300 रुपये किलो.
लसूण 300 रुपये किलो. आणि भाऊ काय वाटते तुम्हाला समोरच्या काळात काही उतरेल की महाग होईल आणखी?
नाही, कम होणार आहे, कम होणार आहे.
कम होणार आहे का? तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता लसूण 300 रुपये किलो.
आता येईन 200वर, 200वर येणार आहे लसूण.
हा 200 येणार आहे काय लवकर?
हा, लवकरात लवकर.
जर लसूण जर स्वस्त झाला तर नक्कीच ग्राहकांना एक दिलासा मिळणार आहे. यांचं म्हणणं आहे की लवकरच लसूण 200 रुपयावर जाणार आहे. तर बघूया कुठल्या हप्त्याला लसूण 200 रुपये किलो जातो. संपूर्ण बाजार भरलेला आहे, बाजार संपूर्ण भरलेला आहे या ठिकाणी. अतिशय स्वस्त बाजार हा नरखेडचा. तुम्ही पाहू शकता ग्राहकांची सर्वात जास्त गर्दी वाढलेली आहे. कास्तकाराच्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद तुम्हाला दिसत आहे, कारण की जवळपास 2च दिवस बाकी आहे आणि संक्रांतीचा हा बाजार आहे, संपूर्ण भरलेला आहे. भाऊ झाला का बाजार?
हा, झाला बाजार.
झाला.
हा, झाला.
काय महाग आहे भाऊ सध्या आपल्या नरखेडच्या बाजारामध्ये?
आलू.
आलू महाग आहे, कांदे महाग आहे, आणखी शेंगा कुठल्या?
हो, कांदे. हो. शेंगा. वाटाण्याच्या.
वाटाणा शेंगा महाग आहे.
हो.
आणि अद्रक लसूणचा कसा आहे?
अद्रक लसूण महाग आहे.
महाग आहे, अजून उतरला नाही.
हा. नाही नाही.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ग्राहकाचं असं म्हणणं आहे की अजूनपर्यंत अद्रक लसूण उतरलेलं नाही. केव्हा अद्रक लसूण उतरेल, कारण की प्रत्येक भाजीमध्ये चटणी आपल्याला या ठिकाणी टाकावं लागते आणि याचा त्रास होत आहे सामान्य माणसांना. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी संक्रांतीच्या पाडव्यावर या ठिकाणी बाजारामध्ये नवीन फळं आलेल्या विकण्यासाठी पेंड्या, आणि पाहूया की या पेंड्याचा भाव आजचा बाजारामध्ये नरखेडच्या या रविवार बाजारामध्ये किती रुपये आहेत. चला आपण या दुकानदाराला विचारूया. भाऊ पेंड्या कशा दिल्या?
फक्त 20 रुपये पाव. तुम्ही पाहू शकता फक्त याच एका दिवशीचा हा या पेंड्याला मान असतो आणि सर्वात जास्त हा महाराष्ट्रीयन फळ आहे, आवडीने खातात संक्रांतीच्या या पाडव्यावर. आणि नरखेडच्या रविवार बाजारामध्ये फक्त 20 रुपये पाव तुम्हाला पेंड्या मिळतील. आणि नक्की कमेंट करा की तुमच्या गावाला बाजार भरतो तर पेंड्या किती रुपये पाव आहे आणि तुम्ही त्या खाल्ल्या का? पाहू शकता नागरिकांची मोठी गर्दी झाली या ठिकाणी पेंड्या घेण्यासाठी. तुम्ही पाहू शकता नागरिकांच्या चेहऱ्यावर उत्साह या ठिकाणी दिसत आहे. आपण विचारूया, भाऊ झाला का तुमचा बाजार?
हो झालं.
हो.
पेंड्या घेतल्या 10 किलो.
आणखी काय तीळ वगैरे गुळ वगैरे घेतला का लाडू बनवण्यासाठी?
फळे घेतले म्हटलं महागाचे.
पेंड्या घेतल्या का? अरे वा वा वा, खूप मजा येते, एकाच दिवशी खायच्या असतात. आणि भाऊ काय महाग आहे यावेळेस बाजारामध्ये?
हेच महाग आहे फळ. हेच महाग आहे फळ.
फळ महाग आहे का? अरे वा वा वा, धन्यवाद. या ठिकाणी एकाच दुकानामध्ये पालक, मेथी आणि सांबार तुम्हाला पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्हाला सर्व ग्रीनरी पाहायला मिळेल एकाच दुकानामध्ये. नरखेडचा बाजार सर्वात स्वस्त बाजार. गर्दी पहा तुम्ही नरखेडच्या बाजारामध्ये, गर्दी पहा तुम्ही, सर्वात जास्त गर्दी या बाजारामध्ये नागरिकांची.
किलो 10 रुपये किलो, 10 रुपये किलो टमाटर भी 10, मिर्ची भी 10.
दुकानामध्ये भरिताचे वांगे दिसत आहे. चला विचारूया काय भाव आहे भरताच्या वांग्याचा. भाऊ भरताचे वांगे कधी दिले? 40 रुपये किलो. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जर वांग्याचं भरीत आवडत असेल तर नक्की तुम्ही 40 रुपये किलो हे भरीतचे वांगे घेऊ शकता. बाजारामध्ये सर्वात जास्त विक्रीस आलेला हा आलू आणि वांगे सर्वात जास्त घरी खातात. महाराष्ट्रीयन हा फळ आहे आणि या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल भरिताचे वांगे फक्त 40 रुपये किलो. नक्की तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी या, भरताचे वांगे घ्या, वांग्याचं भरीत करा. कसं दिलं भाऊ लसण? 80 रुपये पाव. तुम्ही पाहू शकता 80 रुपये पाव या ठिकाणी लसण. काही भाऊ काही भाव उतरण की नाही उतरण? उतरण काय? कारण की सर्वात जास्त महाग आता बाजारामध्ये लसणच आहे, बरोबर आहे. म्हणून स्वयंपाक करणारे जे आहे लाडक्या बहिणी त्या सध्या त्रासलेल्या आहे, रुसलेल्या आहे आणि त्याच्यामुळे त्या भाजीमध्ये थोडीशी चटणी टाकते, बरोबर आहे. त्यांचं असंच म्हणणं आहे की हा जो लसण आहे याचा भाव लवकरात लवकर उतरला पाहिजे, नाही का?
15 रुपये पाव पेंड्या. भेजरा 10 रुपये किलो, भेजरा 10 रुपये किलो. पेंड्या 15 रुपये पाव, 15 रुपये पाव पेंड्या.
या ठिकाणी आजी हे बसलेले आहे मेथी आणि सांबार घेऊन. असा आहे मित्रांनो हा नरखेडचा बाजार. तुम्ही पाहू शकता सर्व कडधान्य एकाच दुकानामध्ये. त्याची डाळ पाहिजे, तुरीची डाळ पाहिजे त्या ठिकाणी, ठीक आहे, शेंगदाणे पाहिजे, सर्व एका ठिकाणी मिळेल तुम्हाला. पूर्ण डाळी. रविवारचा हा बाजार तुम्ही पाहू शकता, सर्व धान्य एकाच दुकानामध्ये. तुरीची डाळ पाहिजे, सोल्याची डाळ पाहिजे, बरबटीची पाहिजे, मुगाची पाहिजे, या ठिकाणी तीळ सुद्धा उपलब्ध आहे, शेंगदाणे सुद्धा उपलब्ध आहे. नरखेडचा हा रविवार बाजार फक्त 1-2 दिवस शिल्लक राहिलेला आहे फक्त आता संक्रांतीसाठी, आणि मोठा बाजार भरलेला आहे.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बनारसी पान उपलब्ध आहे. नक्की जेवण झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये पान खाण्याचं एक वेगळंच आकर्षण असतं, एक पद्धत आहे या ठिकाणी. पाहू शकता या ठिकाणी तुम्ही एका दुकानामध्ये फिंगर, मुरमुरे, फुटाणे आणि तोस्ट तुम्हाला मिळेल. एकदम भरगच्च भरलेला आहे आजचा हा संडे बाजार संक्रांतीच्या निमित्त. तुम्ही पाहू शकता संक्रांतीच्या पाड्यावर एकाच दुकानामध्ये तुम्हाला तीळ, गूळ आणि शेंगदाणे मिळेल. चला तर विचारूया दुकानदारांना काय भाव आहे. भाऊ, तीळ कशी दिली भाऊ? 150 रुपये किलो तीळ. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तीळ 150 रुपये किलो आहे. आणि भाऊ शेंगदाणे 100 रुपये शेंगदाणे. आणि गूळ भाऊ, गूळ गूळ 45 रुपये किलो. तुम्ही पाहू शकता गूळ या ठिकाणी A1 क्वालिटीचे गूळ तुम्हाला मिळेल. फक्त नरखेडच्या बाजारामध्ये तुम्हाला सर्व भाजीपाल्यासोबत तिळगुळसुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. पाहू शकता तुम्ही अतिशय उत्तम क्वालिटीचे या ठिकाणी तीळ, गूळ आणि शेंगदाणे.
15 रुपये किलो आहे टमाटर, 15. इकडे 15 रुपये किलो टमाटर वाले, वांगे 10 अर्धा किलो. इकडे.
भाऊ गाजर,
40 रुपये किलो, 40 रुपये किलो गाजर.
गाजर 40 रुपये किलो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
इकडे गाजर 40 रुपये किलो.
वाटाणा 50, वाटाणा 50.
वाटाणा 50.
इकडे वाटाणावाले 50.
तर मित्रांनो, नरखेड शहरातील हा आठवडी बाजाराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आणि या तुम्ही कुठल्या गावचे आहे, तुमच्या गावात कुठल्या दिवशी बाजार भरतो हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. म्हणून सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
15 रुपये किलो आहे, 15. 15 आहे, 15.